अहमदपूर नगर परिषदेचा कारभार म्हणजे दिव्याखाली अंधारच. स्वतःच्या कार्यालयाचे केले नाही वॉटर हार्वेस्टिंग. जाहिरात करून नागरिकांना करतात वॉटर हार्वेस्टिंग करण्याचे आवाहन. अहमदपूर नगर परिषदेच्या भोंगळ कारभारामुळे ही नगर परिषद नेहमी चर्चेत असते. या भोंगळ कारभाराचा नागरिकांना त्रास होत असून दिव्याखाली अंधार ही म्हण या प्रशासक कारभाराला तंतोतंत लागू होत आहे. अहमदपूर नगर परिषदेच्या भोंगळ कारभाराचे अनेक किस्से आहेत. पण नागरिकांना बांधकाम परवाना देताना त्यांनी आपल्या इमारतीवर पडणारे पाणी जमिनीत मुरवण्यासाठी वॉटर हार्वेस्टिंग करण्याची अट घातली जाते. नुकतेच दिवाळीच्या शुभेच्छा जाहिरातीत नगर परिषदने वॉटर हार्वेस्टिंग करण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे. परंतु राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज व्यापारी संकुलात नगरपालिकेचे कार्यालय आहे. त्या इमारतीचे वॉटर हार्वेस्टिंग केलेले नाही. यामुळे या व्यापारी संकुलात ज्या व्यापाऱ्यांनी गाळे घेतलेले आहेत त्यांना वरून पडणाऱ्या पाण्याचा त्रास होत असून करण्याच्या रस्त्यावर पाणी साचत असल्याने या व्यापाऱ्यांना आपले व्यवसाय करणे अवघड झाले आहे. असे असताना नगरपालिका प्रशासनाने याकडे लक्ष न देता दिव्याखाली अंधार ठेवून ते इतरांना वॉटर हार्वेस्टिंग करण्याचे आवाहन करत आहेत. म्हणजे आपल्याकडे मन आहे दिव्याखाली अंधार याची प्रचिती नगरपालिकेच्या या कारभारावरून आल्याशिवाय राहत नाही. एकीकडे व्यापारी या त्रासाला कंटाळले असून नगरपरिषदेच्या या मनमानी दुर्लक्षित कारभाराबद्दल नाराजी व्यक्त करत आहेत. या व्यापारी संकुलात अन्य बऱ्याच गैरसोयींचा सामना व्यापाऱ्यांना करावा लागत असल्याने या ठिकाणचे व्यापारी गाळे भाड्याने जाण्याचे प्रमाण कमी असल्याचंही नागरिकांत चर्चा होत आहे. एकूणच नगरपालिका प्रशासनाचा भोंगळ कारभार सुधारून नागरिकांना चांगल्या सुविधा द्याव्यात अशी नागरिकांची अपेक्षा आहे.